आयशर टेम्पो व कारचा अपघात होऊन दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक सात मे मंगळवार रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जिंतूर परभणी महामार्गावरील नागापूर गावाजवळील करपरा नदीच्या पुलाजवळ आयशर टेम्पो क्रमांक एम एच बावीस ए एन पंचेचाळीस पंच्याण्णव आणि कार क्रमांक एम एच बावीस ए एम एकोणचाळीस त्रेपन्न या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये कारमधील दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्या असून हा अपघात मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडला. जिंतूरवरून कौसडीकडे येत असलेल्या शेख अझर यांनी अपघातस्थळी थांबून एकशे आठ क्रमांकावर संपर्क साधून अँब्युलन्स बोलावून घेतली. शेख अझर यांनी इतर नागरिकांच्या मदतीने अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना उपचारासाठी परभणी येथील रुग्णालयात पाठवले. जिंतूर परभणी राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. हे काम अद्यापही पूर्ण अवस्थेत झालेले नाही. पुलाच्या दोन्ही बाजूंनी अर्धवट रस्त्याचे काम झालेले असून एकतर्फी वाहने चालतात. या रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यामुळे अनेक अपघात घडत आहे. ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी ब्रॅकेट लावलेले नसतात, यामुळे देखील अपघात घडत आहे. या गंभीर बाबीकडे गुत्तेदार व राजकीय लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होताना दिसत आहे.